हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आणि आपण करतोय हा चौथा भाग आपला ॲनिव्हर्सरीचा. आणि ह्या गेटअपमध्ये सगळ्यांना एक एक पीक काढून हवा होता, तो घेतायत, कारण आपण चेंज करणार आहोत. आपण आता दुसरा गेटअप करणार आहोत. मग त्या अगोदर ह्या गेटअपमध्ये सगळ्यांना एक पीक आपण काढून दिलेला होता. आणि हे जे फोटो दिसत आहेत ना, हे मी पहिल्यांदा काढतीये बरं का. पहिल्या आपल्या ज्या लग्नामध्ये मला असे पीक काढता आले नव्हते, त्याचा मी इथे आनंद घेतलेला आहे. आम्ही सगळे तर जाणार चेंज करायला, पण बाकीचे लोक काय करणार? तर जे प्रोजेक्टर आणलं होतं, प्रतीकने लावलं होतं, त्यावरती ही व्हिडिओ म्हणजे आमच्या लग्नाचे पंचवीसाव्या वर्षाची जी व्हिडिओ होती ती प्रतीकने इथे सगळ्या लोकांना बघण्यासाठी, त्यांच्या मनोरंजनासाठी आणि जुन्या आठवणी उजळ करण्यासाठी हा व्हिडिओ त्यांनी त्या प्रोजेक्टरवरती लावला होता. सगळे लोक अगदी जुन्या आठवणी बघण्यामध्ये गुंग गुंग झाले होते, कारण जुन्या गोष्टी अशा खूप बघायला कमी हल्ली मिळतात. आणि हे जे बघताय ना, आमच्या लग्नामध्ये हा जो संसार सट होता ते होतं, परत आपल्या रुखवत असो ते होतं, आणि मीही चालली अक्षदांसाठी. तर असा हा व्हिडिओ होता, जुन्या आठवणी बघायला खूप मज्जा आली. तर आम्ही रेडी झालोय. गेटअप आपला हा कसा वाटतो नक्की सांगा. आणि आपण आता घेऊया आपली हॉलमध्ये दुसरी एंट्री. तर अशी आपली धमाकेदार आपण एंट्री घेतलेली आहे आणि त्यामध्ये मुलांनी म्हणजे तयारी केली होती ते स्पायरो आणि ड्राय आईसची. तसं वेगळं फील आलं, एवढं म्हणजे भारावून आम्ही गेलो, कारण पहिल्यांदा असं काहीतरी आपल्या आयुष्यामध्ये होतं आणि एवढं आपल्याला स्पेशल फील केलं जातं ना, त्याचा खूप आनंद होतो. आणि सगळे आपल्यासाठी टाळ्या वाजवतात, आपल्याकडे फुलं उडवत होते आणि आनंद आपल्याबरोबर साजरा करत होते ना, त्या गोष्टीचाच खूप आनंद होतो. तर तुम्ही सुद्धा या आनंदाचे सहभागी व्हा.
तू फक्त बोल कुठली गाडी पाहिजे, हिरो होंडा की ऑडी पाहिजे, हातात लालीनी कानाची बाल की हातात सोन्याची घडी पाहिजे.
आणि आता वेळ आली होती आम्हाला जे प्रतीकने सरप्राईज ठेवलं होतं त्याची, आणि ती होती आमच्या पंचवीस वर्षाची जर्नीची एवी. त्याने मस्त व्हिडिओ बनवला होता आणि ते बघून आम्ही खूप थोडे भावूकही झालो आणि आम्ही सगळेच भावूक झालो. आणि हे बाकीची जी लोकं होती ना तीसुद्धा अगदी आनंदाने आणि आवर्जून ती व्हिडिओ बघत होते, मन लावून व्हिडिओ बघत होते, कारण व्हिडिओ खूप सुंदर झाली होती आणि आम्हाला ती खूप आवडली. तर इथे ती आपली जर्नी बघताना सगळ्यांनाच कुठे ना कुठेतरी आपल्या जुन्या आठवणीचा उजाळा मिळतो, तशी ही व्हिडिओ बनवली होती. आणि त्यामध्ये माझं आवडतं गाणं त्यांनी टाकलं होतं. ते माझं खूप आवडतं गाणं आहे आणि ते तुम्हाला माझ्या इन्स्टावरती दिसेल. मी इन्स्टावरती ही व्हिडिओ अपलोड करणार आहे, कारण आपण इथे ती व्हिडिओ अपलोड करू शकत नाही, कारण आपल्याला लागेल कॉपीराईट. तर खूप सुंदर गाणं आहे. माझं घर माझा संसारमधलं आहे. जग दोघांचे असे रसोकी स्वर्ग ज्यापुढे फिका पडे. तर खरंच कुठे ना कुठे माझ्या स्वर्गसुद्धा माझ्यापुढे फिका पडलेला आहे माझ्या या आनंदामध्ये. आणि पुन्हा होणे नाही असा आनंद मला म्हणजे आम्हा दोघांना इथे मिळाला आणि त्याचं सगळं क्रेडिट जातं माझ्या मुलांना. तर तुम्हालाही कशी हे वाटते ते तुम्ही पण नक्कीच सांगा.
एवढा वेळ काढून आला त्याबद्दल मी तुमचे खूप आभारी आहे आणि तुमचं स्वागत आहे. आणि ही जी एवी होती आम्हाला नव्हतं माहिती की त्यांनी काय करतो, पण तो खूप दिवस प्रयत्न करत होता प्रतीक, आणि खूप मेहनत केली आहे त्यांनी हा आजचा दिवस साजरा करण्यासाठी, आम्हाला आनंद देण्यासाठी. आणि मला खूप आनंद होतो की खूप छान त्यांनी केलं. आणि पंचवीस वर्ष तर बघायला गेलं तर सगळ्यांचे पंचवीस वर्ष कुठे ना कुठे आला म्हणजे बोलतो ना आराखडा असतो आपला, तो वरती खालती होतच असतो, तोही झाला. पण त्यातूनही माझे जे मिस्टर आहेत त्यांनी नेहमीच सपोर्ट आणि कितीतरी वाद तर सगळ्यांकडे होतातच, ते करूनही तेवढं प्रेम आणि मेन म्हणजे विश्वास त्यांनी खूप केला. आणि माझे सासू सासरे तसेच आहेत.
सर्वजण मला माझ्या पंचवीस वर्षाचा आनंद द्विगुणित करण्याकरिता वेळात वेळ काढून आल्याबद्दल सगळ्यांचे मी शतशः आभारी आहे. आणि या पाठचा सगळा जो कार्यक्रमाचं आयोजन आणि जो काही मेहनत आहे ती माझ्या मुलाची आहे. मी खूप खूप सगळ्यांचे आभार.
नव्हतं की काय करणार आहे, पण जे फोटोग्राफी जे बघितलं तुम्ही, म्हणजे काही फोटो मी पण काढले होते सुरुवातीचे, आणि माझाच एक गुण आहे चांगला फोटो काढायचा, तो प्रतीकने घेतलेला आहे, त्यामुळे काय माझ्यासाठी.
आणि नाही, पहिला खरा टाळ्यांचा हकदार आहे प्रतीक आहे. त्याचे खूप चांगलं त्याच्यामध्ये कला आहे, खूप खूप छान असं त्याचे व्हिडिओज बनवतो, फोटोज काढतो आणि त्याचे अँगल वगैरे खूप चांगले आहेत. त्याबद्दल मी प्रतीकचे आभार मानतो. आणि प्रतीकला सुद्धा म्हणतो की प्रतीक सुद्धा काहीतरी बोल.
अ, सर्वप्रथम जी आता आपण क्लिप बघितली, अ, त्याचं पूर्ण क्रेडिट जातं यतीनला, कारण की अ, ती क्लिप जी अ, मला टाइम नव्हता बनवायला, पण यतीनला बोललो आणि त्याने काल रात्री बनवून दिली, तर खूप thank you.
हम्म, या आमचा एन एम जे ग्रुप अगदी हौशी आमच्या खेळाडू आहेत या, कारण अगदी अर्ध्या तासात त्यांनी हा डान्स बसवला आणि खूप छानपैकी सादर केला. So thank you very much N M J group, कारण खूप छान डान्स केला त्यांनी. दुसरं आहे आमची जोडी आमच्या प्रणव आणि श्वेताची. मुलांनी बरं का रात्रीच्या अर्ध्या तासामध्ये भर त्यांनी डान्स बसवला आणि मेहनतीने केला हा, आणि बाकीच्या सगळ्यांनासुद्धा त्यांनी इन्व्हॉल्व केलं होतं, पण आपण एवढी मोठी व्हिडिओ घेत नाही येते. So thank you very much Pranav आणि श्वेता. आता आहे वेळ आमच्या अनिकेतची. आमच्या आग्रहाखातर आणि आमच्या प्रेमापोटी अनिकेतनी अगदी कमी वेळातच त्यांनी त्याची लावणी सादर केली होती. तो खूप छान, मी तुम्हाला सांगितलं, डान्स करतो आणि खूप अदाकारी सुंदर आहे. तो जेव्हा तयार होतो ना तर तुम्ही त्याच्याकडे बघतच राहाल, कारण त्याला तेवढा वेळ नव्हता तयार होण्यासाठी, म्हणून त्यांनी आमच्या आग्रहाखातर त्यांनी लावणी केली. So thank you Aniket. आणि सगळ्यांचा डान्स बघून आमची संजीवनीला सुद्धा डान्स करूसा वाटला, पण इथे वेळेअभावी आमची गौरी आणि खुशीचा डान्स राहून गेला.
इथं माझ्याकडे बघा एकदा,
हा काय करतो, नॉर्मल कर ना.
माझ्याकडे एकदा. नाईस.
हा आता ये बाई, ये बाई.
माझ्याकडे बघा. Thank you. बोल बोल. भेटला तुला? अजून झूम जा ना.
एक्सप्रेशन, एक्सप्रेशन, हो, एक्सप्रेशन, एक्सप्रेशन, एक्सप्रेशन. दाखवा, दाखवा असं.
थांब तुला सांगतो. हा साहिल आणि हा एक दादा, हे दोन मेन आहेत आणि सगळेच आपले मेन आहेत. हा हे आपले सगळे मित्र परिवार, आपला बँजोचा पूर्ण ही गँग, ज्यांचे मी तू तू बोलतो ना व्हिडिओ, रविदादा नाही आलाय, ते व्हिडिओ कॉल करायला सांगितलं, ते आपण करूया थोड्या वेळात त्यांना. आणि कुठे गेले? हा बघ,
मी याची तर ब्लॉग बघते.
हा हा सँडी मोरे, हा.
एक तर आपलं वाजवून झालंय आणि आता आपण फोटोशूट करायला आलेलो. ज्यांची अॅनिव्हर्सरी होती त्यांना पण विचारतो,
खूप मजा आली.
आणि आमच्याकडून आणि आमच्या पूर्ण जेबी फॅमिलीकडून तुम्हाला परत एकदा लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद,
धन्यवाद, धन्यवाद. आम्हाला धन्यवाद. आणि खूप तुमचे thank you की तुम्ही खूप असा वेळ काढलात आणि अगदी मैत्री खातीर तुम्ही इथे आलात, त्याबद्दल मी तुमचे खूप आभारी आहे.
आभार.
तर मित्रांनो, आपल्या यतीनने जी तुम्ही क्लिप बघितली ना, ती क्लिप ह्याने बनवली होती. आणि मम्मी, तुला कशी वाटली ती क्लिप?
खूप छान, खूप बनवलेली आणि
खूप भावूक झालो आम्ही ती बघून. आमचे आनंद अश्रू अनावरण झाले.
खूप इमोशनल होती आणि टचिंग असं माझं आवडतं गाणं होतं मेन म्हणजे मला ते खूप गाणं आवडतं.
अच्छा, ते प्रतीकने सजेस्ट केलं होतं.
माझे प्रत्येक मी दरवर्षी म्हणजे त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवते, म्हणजे त्या फोटो टाकते मी त्याच्यावरती.
अच्छा, हा हा.
माझं खूप असं फेवरेट गाणं आहे, त्यामध्ये अजून फील झाली.
अच्छा, नाही ते सजेस्ट त्यांनीच केलं होतं की ते टाक करून.
Thank you.
Welcome.
Bruno आलेला आहे आपला,
हे आता पूर्ण सुसू नाही केली पाहिजे.
नाही करून आलाय
इकडे बघ, या या या, बस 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 बस,
ब्रुनो सारखा.
वरती बघ, वरती बघ, चाटायचं नाही, चाटू नको, चाटू नको.
ब्रुनो
हा इकडे बघ,
ब्रुनो
हे बघ बाईकडे बघ,
आपला आता पूर्ण फंक्शन झालेला आहे आणि वेळ आले मेन गोष्टीची, म्हणजे जेवायची. तर चला जेवायला जाऊया.
माई, मम्मी, मम्मी बघ ना.
तर पूर्णपणे फंक्शन कसं झालं?
कसं झालं? खूप छान झालं. तुम्ही केलेली मेहनत, आम्ही जे आमच्या अपेक्षित होतं आम्हाला, आमची मुलं काहीतरी अशी म्हणजे वेगळं करू शकतात याचा आम्हाला पूर्णपणे यावेळेला खात्री झाली. आणि असंच तुमच्या पाठीशी आम्ही कायमस्वरूपी सदैव आशीर्वाद देऊन तुम्हाला तसंच का जे काय कुठलंही काम करणार त्यासाठी आम्ही सपोर्ट करणार. आणि तुम्ही केले त्याच्याबद्दल तुमचे चांगलेच कौतुकच आहे.
कौतुकच आहे.
आणि असंच यापुढे तुम्ही एकत्र राहून आपल्या फॅमिलीसाठी असंच काम करावं अशीच आम्ही एक ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
सगळ्यात मोठं गिफ्ट जे असतं ना, मुलांनी आपल्या आई वडिलांसाठी त्यांच्या आनंदासाठी काहीतरी करणं, आणि ते तुम्ही दोघांनाही दोघांनी केलं. काल ज्या प्रकारे प्रणवने एवढे हळदीचं जेवण वाढणं अरेंज केलं, आईने जेवण बनवलं, परत एवढ्या लोकांना वाढणं, भांडी घासणं, लादी पुसणं, साफसफाई करणे, तू अरेंज करणं, व्हिडिओची अरेंजमेंट करणे, बाहेरच्या हॉलचं काय करायचं आहे तुला, कसं प्रकारे तुला प्रेझेंट करायचं आहे, हे सगळी तुझी मेहनत, तुझ्या मित्रांनी जी पण तुला केलेली मदत, आपल्या तुझे भावंड जी होती, आपला मावस भाऊ होते तुझे किंवा मावशी होती आपली अर्चू, म्हणजे मा तुझ माझा फॅमिली फ्रेंड सर्कल जो होता माझा, एन एम जे ग्रुप होता, त्यातले तुझ्या ज्या मावशी होते त्यांनी पण तुला जे सपोर्ट केला.
सगळे घरातच उपस्थित. सपोर्ट. मावशी मावशी ग्रुप.
आणि कसं मतलब म्हणजे म्हणतात ना, कोणतीही गोष्ट करण्यासाठी त्यामध्ये मागे खूप जणांचे हात असतात, तसे त्या प्रकारे खूप जणांचे हात या कामाला आपल्या लागले आणि त्यांच्या शुभेच्छांद्वारे मला वाटतं ते लागले.
हा.
आणि म्हणूनच आज जे पण लोकं आली होती ती एवढी खुश झाली होती की असे बोलतात की खूपच छान प्रकारे हा कार्यक्रम झाला आणि खूपच काहीतरी वेगळं असं वाटतंय त्यांना. त्यांना अपेक्षा नव्हती की असं काहीतरी कार्यक्रम असेल म्हणून. त्यांना वाटलं की ओके, जस्ट यायचं आहे, पंचवीसावा केक कापायचा आहे, जेवायचं आणि जायचं आहे, पण असं काहीतरी वेगळं त्यांना पाहायला मिळालं आणि त्याच्यामुळे त्यांनी माझ्या मुलांचं पण कौतुक केलं आणि त्यामध्ये मी अजून ब भारावून गेले आणि मला खूप आनंद वाटला की माझी मुलं कोणत्याही क्षेत्रात गेली तरी आपलं प्रावीण्य जे आहे ते दाखवतात, त्याचा मला खूप आनंद आहे.
केक आपण जे आनंद स्वतः आनंद.
तर तुम्हाला हा सोहळा कसा वाटला? आपली ट्वेंटी फिफ्थ ॲनिव्हर्सरीचा हा जो आनंद सोहळा होता तो आपण चार भागामध्ये आपण सेलिब्रेट केला आहे आणि मी तुमच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला आवडला असेल हे मी मानते आणि तुम्ही लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि शेअर करायचं आहे. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र.